आज आपण बनवलेले मस्तपैकी ब्रेड पकोडा तुम्ही बघू शकता, अगदी छान मस्त तयार झालेले, आतमध्ये कापलेलं बघा. बाहेर येतोय पाऊस, मुलं म्हटले अगं मम्मी आज काहीतरी छान बनव, म्हटलं ब्रेड पकोडा बनवते. त्याच्यासाठी इथे आपण 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. नंतर त्याच्यात हळद टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ, आणि हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळ वगैरे भिजवायचं नाही, नाहीतर मग ते ब्रेडला लागणार नाही. असं मीडियम कन्सिस्टन्सी पाहिजे त्याची. तर हे आपलं ब्रेडला बाहेरून जे आपण बेसन पीठ लावणार आहे ते तयार झालेलं आहे. म्हणजे हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, असं आपलं बॅटर पाहिजे. आता हे बाहेरचं तयार झालेलं आहे आपल्याला लावायचं. आता नुसतं ब्रेड पकोडा असा तळून तर काही टेस्टी लागत नाही, तर आतलं आपण सारण तयार करून घेऊया. तर आतमध्ये आपण आता ही बटाट्याची भाजी भरणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी 3 बटाटे उकडून साल काढून मॅश करून घेतलेले आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला काय लागणार आहे, 2 कांदे कापून घेतले, 3-4 लोंगी मिरची आहे तिखट या कापून घेतलेल्या आहे, कोथिंबीर कापून घेतली, कढीपत्तासुद्धा कापून घेतलेला आहे. आता आपण फोडणी देऊया. तर आता तेल टाकून घेऊया. इथे आपण 4 चमचा पोहे खायचा चमचा तेल टाकून घेतले. आता त्याच्यात मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान मस्त तडतडू द्यायची, जिरं टाकायचं आणि थोडेसे ओवा, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि आता हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा. आता हे लाल होण्यासाठी थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे कांदा छान शिजतोय आणि लालही होतो. आता याच्यात आपण हे लसूण आणि आलं ठेचून घेतले तेही टाकूया. आता त्याच्यात हळद टाकूया, नंतर धनेपूड मिक्स करून घ्यायचं. नंतर त्याच्यात हिंग टाकून घेऊया. आता हे बटाटे मॅश केलेले टाकून घेऊया.
आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता त्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊया. तर इथे आपली आता ब्रेडमध्ये भरण्यासाठी मस्तपैकी छान बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर इथे आपण ब्रेड कापून घेऊया आणि आतमध्ये भाजी भरून घ्यायची. टेस्टी लागतो हा पकोडा, नक्की बनवून बघा आणि अशा प्रकारे भाजीही बनवून बघा, त्याच्यामुळे छान लागतो. मग नुसतं साधं तुम्ही ब्रेड डाळीच्या पिठात बुडवून तळाल तर मग ते एवढं टेस्टी नाही लागत. पुन्हा वरून ब्रेड लावून घ्यायचं आणि डाळीच्या पिठात बुडवूया. तर इथे आपण आधी 4 ब्रेड तयार करून घेतले, म्हणजेच सँडविचही बोलू शकतात. आता तळायच्या आधी थोडंसं आपण सोडा टाकून घेतला आहे, मस्तपैकी छान फुलतील मग ते. आता आपण त्याच्यात बुडवून घ्यायचं. आपण मोठ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलं आहे, कारण आपल्याला त्याच्यात व्यवस्थित बुडवता येत नव्हता. आता आपण कढईत टाकून घेऊया. इथे आपण तेल ठेवलं आहे, त्याच्यात टाकून घेऊया, कारण मोठ्या साईजचे ब्रेड असल्यामुळे ते बसत नव्हते छोट्या बाउलमध्ये. आता टर्न करून घेऊया. मीडियम गॅसवर तळू द्यायचं मस्तपैकी, लो ते मीडियम. आता टर्न करूया. मस्तपैकी छान दोघं बाजूने तळून घ्यायचं आहे. आता काढून घेऊया. आपला ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्तपैकी टम फुगलेला आहे. हे बघा, तसंच दुसरं तळून घ्यायचं. तर इथे आपण 2 ब्रेड पकोडा मस्तपैकी छान लो ते मीडियम गॅसवर तळून घेऊया. तर टर्न करूया. तर आपण दोघं बाजूनी टर्न करून मस्तपैकी तळून घेतले. आता काढून घेऊया. ब्रेड पकोडा म्हटलं तर त्याच्यासोबत मिरचीही पाहिजे. मिरची आपण धुवून एक लाईनमध्ये कापून घेतली म्हणजे ती तेलामध्ये फुटत नाही. कमी गॅसवर तळून घ्यायचं. तर इथे आपली मस्त मिरची तळली गेलेली आहे. आता काढून घेऊया. तर हे बघा माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो, आपल्या इथे मस्तपैकी ब्रेड पकोडा तळून तयार झाला आहे. मिरची तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त टम फुगलेले आहे आणि चवही खूप भन्नाट लागते. तर हे बघा ताईंनो आणि मैत्रिणींनो, इथे आपण मस्तपैकी ब्रेड पकोडा कापून बघितला आहे. अगदी छान मस्तपैकी टेस्टी लागतो हा. नक्की करून बघा या पावसाळ्यात तुम्ही आणि मुलांना करून खाऊ घाला. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ती. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे आपण गोड आंबट चटणी घेतलेली, त्याच्यावर तुम्ही खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकतात, मिरचीवर खाऊ शकतात. तर भेटू आपण अशाच चमचमी रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.